तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का? माझी चूक झाली, इकडे तुम्हाला मी बोलवलं नाही. इथे 20 फुटाचा खड्डा केलेला आहे. 20 फुटाचा जो खड्डा आहे त्याच्यावरती विदाऊट सेफ्टी, विदाऊट काही बॅरिकेड्स, हे काही केलेलं नाहीये ना. आपला इकडे एक इंजिनियर आहे ना, त्यांचा कॉन्ट्रॅक्टरचा कोणी ज्या कंपनीला दिली आहे त्याचा कोणी सुपरवायझर नाहीये आणि अशा पद्धतीने हे काम चाललंय. नाही, काय करणार ते मला सांगा. तुम्ही बॅरिकेड्स करून घेणार म्हणजे मी काही सांगितल्यानंतर तुम्ही बॅरिकेड्स करणार? आज इकडे 15 ते 20 सोसायटी, त्यांच्या गेट समोर हा खड्डा चालू आहे. जर कोणी लहान मूल पडलं, अरे मोठा माणूस पडू शकते, गाडी जाऊ शकते आतमध्ये. अरे बघतो बघतो काय काय करणार ते मला सांगा. काय पेनल्टी लावणार ती तुम्ही लोक सांगा. आणि पेनल्टी म्हणजे काय? तुम्ही लोकांचा जीव घेऊन पेनल्टी लावत बसणार का? विदाऊट सेफ्टी शिवाय सगळं काम सुरू आहे. तुमचे सुपरवायझर किती रे तेरे सुपरवायझर?
ये तुमको मैंने देखा, मशीन में गया तो अभी बात भी तो करके गया, बैंक में गया ना अभी.
कोणी नहीं है. हा कोण आहे?
मनोज साहब आए नहीं ना.
कोण आहे मनोज रे? कोणी नाही रे बाबा. हे सगळं बेभरोसे काम सुरू आहे. तुम्हा लोकांना अधिकाऱ्यांना काही पडलेली नाहीये. वाईट परिस्थिती आहे, वाईट. आता हे बॅरिकेड्स लावतायत तर मी सांगितल्यानंतर. आज तुमचा ना कोणी वॉर्डन आहे ना तुमचं काही आहे. लोकांना असं सोडून द्यायचं, लोकांनी असंच जीव द्यायचा. अरे तुमचं काम कधी होणार? लोकांचे जीव गेल्यानंतर का? लोक खड्ड्यात पडल्यानंतर का? लोकांच्या गाड्या गेल्यानंतर का? अशा पद्धतीने कामच करत नाहीत.